संगमनेर शहरामध्ये कोल्हेवाडी रोड परिसरात गॅरेजजवळ मोकळ्या जागेत एक लाल रंगाचा आयशर टेम्पो संशयास्पदरित्या उभा होता. टेम्पोच्या आसपास उभे असणाऱ्या दोघांची हालचाल पाहून स्थानिकांना संशय आला. पोलिसांना बोलवण्यात आलं आणि दरम्यान व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नईम सुलतान शेख वयवर्ष 20 आणि रेहान अल्ताफ शेख वयवर्ष 19 असं अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. ही घटना अशी की शुक्रवारी रात्री पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना गुप्त बातमीदारामार्फत खबर मिळाली की शहरातील कोल्हेवाडी रोड परिसरात KGN गॅरेजजवळ मोकळ्या जागेत उभ्या असलेल्या एका टेम्पोमध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे कत्तल केलेले मांस भरले जात आहे. याची खात्री करून घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक मथुरे यांनी पोलीस उपनिरीक्षक BB Ghode, police constable Yogesh Laxman Thatar, police head constable Luma Bhangare तसेच पोलीस कॉन्स्टेबल रोहिदास शिरसाट यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर रात्री पोलीस पथकाने छापा टाकला. लाल रंगाचा आयशर टेम्पो उभा असलेला दिसला. पोलिसांनी टेम्पो ताब्यात घेतला असता त्या टेम्पोमध्ये गोवंश जातींचे मांस भरलेले आढळून आले. इथे नईम सुलतान शेख आणि रेहान अल्ताफ शेख हे दोघे आढळून आले. त्यांच्याकडे मांस कापण्याचा आणि वाहतुकीचा कुठलाही परवाना नव्हता. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर सदर मांस तपासले असता त्याचे वजन अंदाजे 1750 किलो असून हे सर्व मांस आणि टेम्पो वडी पोलिसांनी ताब्यात घेतला. पोलिसांनी तब्बल 15.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. शहर पोलिसांनी केलेली ही धडाकेबाज कारवाई चर्चेत असून यापुढे ही कारवाई चालूच राहील असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.